हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे. तर मी बनवत आहे पोहे. तर शेंगदाणे भाजत ठेवलेत, व्यवस्थित भाजल्यानंतर गॅस बंद केला, कारण लोखंडी तवा आहे, जास्त वेळ गरम असतो, म्हणून थोडा वेळ मी तसंच ठेवलेले गार होण्यासाठी. तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेत आहे. तर कांदा घेतलेला आहे एक मोठा आकाराचा, परत एक टोमॅटो घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं घेतलेलं आहे. सगळं बारीक कट करून घ्यायचं आहे. आणखीन आवडीप्रमाणे आपण पोह्यामध्ये बटाटा पण टाकू शकता, पण मी नाही टाकत. मी फक्त टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे. पण यावेळी कोथिंबीर नाही आहे, त्यामुळे फक्त मी कढीपत्ताच घेतलेला आहे. सगळे बारीक कट करून घेतलं. पोहे पण काढून घेतलेले आहेत. म्हणजे जे जास्त प्रमाणात आणलेलं असं मोठ्या डब्यात टाकून मी वरती ठेवते पोटमाळ्यावरती, आणि जे आपल्याला दररोज रेग्युलर लागत असतं ते छोट्या डब्यात काढून मी अलमारीत ठेवलेलं आहे. दिनेशची आंघोळ वगैरे झालेली आहे, जेवण झालेलं आहे. तो जात आहे गॅरेजला, म्हणजे दिनेश गॅरेजला जातो आणि त्याचे पप्पा घरी येतात, म्हणजे एक जण जातं एक जण येतं. असो त्यांच्या जरा चालू असतात, पण आपलं कंटिन्यू किचनमध्ये चालू असतं. कोण येणार त्यांच्यासाठी तर स्वयंपाक तयार करणं आणि वाढणं. कुणाला नाश्ता आवडतो, कुणाला वरण भात आवडतं, कुणाचं कसं कुणाचं कसं चालू असतं. आपल्याला प्रत्येकाला वेगवेगळ्या <laughs> बनवायचीच कामं आपल्याला असतात. तर शेंगदाणे खूप सारे मी भाजून घेतलेले आहेत. कशासाठी तर भाजीसाठी थोडंफार वाटण करून ठेवणार आहे, आणि ते पोह्यासाठीही मला वाटणच करून घ्यायचं आहे. म्हणजे पोह्यामध्ये आपण साबूत शेंगदाणे डाळवं टाकलं तरी पण चालतं, पण मी बारीक करून टाकत असते, कारण दाताचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे. तर इकडं मी अगोदर शेंगदाणे जे आहेत ना सगळेच वाटण करून घेतलेले आहेत आणि डब्यात भरून ठेवत आहे. म्हणजे एक 4-5 दिवसाचं मी शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवते. ज्यावेळी ते आपल्याला घाई गडबडीत भाजी बनवायची आहे त्यावेळी आपल्याला हे पटकन घेता येतं. आणि थोडंफार शेंगदाण्याचं कूट मी मिक्सरच्या भांड्यातच ठेवलं आणि वाटीभर डाळवं टाकलेलं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे दोन्ही मिक्स. आणि आज मला प्रत्येक कामाला लेट झालेलं आहे, कारण का आज थोडंसं लेट उठले. जेव्हापासून दिनेशला कॉलेजला सुट्टी झाली आहे तेव्हापासून स्वयंपाक ज्यानं निवांत होतो. अगोदर कसं व्हायचं, 5पासूनच मी स्वयंपाकाला सुरुवात करायची आणि नंतर माझी मॉर्निंगची कामं व्हायची, तेव्हाचा रुटीन तसा होता. पण आता खूप सारा बदल झालेला आहे रुटीनमध्ये. लेट उठायचं आणि निवांतपणे सगळे आपली मॉर्निंगची कामं आवरायची. आंघोळ वगैरे करण्यासाठी मला 8, 8:30, कधी कधी 9 पण वाजत आहेत. मग निवांतपणे स्वयंपाक करायचा आणि मग देवपूजेलाही लेटच होत आहे. असा प्रकार म्हणजे आजकालचा रुटीन थोडासा असा झालेला आहे. आणि गरमी इतकी वाढलेली आहे ना, किचनमध्ये थांबायला नको वाटत आहे. पूर्ण घामानं अंग भिजून जातं, इतकी गरमी होत आहे. आता मेचा महिना चालू झाल्यापासून स्टार्टला तर पाऊस आला थोडे दिवस, म्हणजे एक 4-5 दिवस आभाळ राहायचं, पाऊस यायचं, पण आता पाऊस नाही काय नाही, इतकं ऊन आहे आणि इतकी गरमी, किचनमध्ये थांबायला नको वाटत आहे.
जितकं लवकर स्वयंपाक करू आणि बाहेर निघू असं झालेलं आहे, पण होतच नाही. दिवसभर ते स्वयंपाक एक झाले की एक, एक झाले की एक. घरात तिघच माणसं आहोत, म्हणजे दीपक आता नाही आहे घरी, तो ट्रेनिंगवर ते आहे, बाबा गेले ताईकडे, तर आम्ही फक्त तिघच आहोत. तिघांसाठी स्वयंपाक करते मी आणि दिवस घालवत आहे. मलाच कळत नाही कसा असा वेळ जात आहे, अजिबात समजत नाही. म्हणजे लेट उठणं हे मेन कारण आहे, लेट उठणं. लवकर उठलो तर आपली कामं वेळेत होणार आहेत, पण आजकालचं रुटीनच चेंज झालेलं आहे, तर थोडंसंही मला <laughs> बदलाव करावाच लागणार आहे, कारण दिवसभर अशा दगदगीत आणि एक्स्ट्राची कुठलीच कामं माझी होत नाही आहेत. तर असो इकडे पोहे मी कशा पद्धतीने बनवले. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची, कांदा टाकलेला आहे, परतून घेतलं. हलकासा कांद्याचा कलर चेंज झाला, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही, हलकासा कच्चेपणा गेला की नंतर मी हळदी पावडर, टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलं. आणि जे शेंगदाणे डाळ आपण वाटण केलं होतं ते पोह्यामध्ये मिक्स केलं, हळदी पावडर मिक्स केलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि हे पोहे आपल्याला फोडणीमध्ये ओतायचे आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे, म्हणजे एकदम छान असे पोहे बनून तयार झालेले आहेत. आता पटकन पसारा पण आवरूया. यांना फोन केला होता, येतील इतक्यामध्ये, तोपर्यंत मी पसारा आवरत आहे. दही पण विरजू लावून ठेवलेलं आहे, म्हणजे दही दररोजचं असतं आणि कालचं पण खूप सारं दही झालेलं आहे, तर बाकीचं अजून फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी, कारण दही असंच ठेवलं तर आंबट होणार आहे. आणि जे रात्रीचं विरजू लावलेलं दही आहे ते ताजं फ्रेश दही आहे म्हणून तितकं आंबटपणा नाही आहे, पण थोडंफार कालचं सकाळचं पण आहे, परवाच्या दिवशीचं पण आहे. ते दही म्हणजे ताक नाही बनवलं किंवा ताक बनवूनही ठेवलं तर आंबट होत आहे, गरमीमुळे होत असेल. फ्रीजमध्ये ठेवलं तर ठीक राहणार आहे. जोपर्यंत हे सगळं आवरत होते तोपर्यंत हे पण आलेले आहेत. आता पोहे मी इकडे वाढून घेतलेले आहेत आणि दही पण घेतलेलं आहे, म्हणजे ताजं फ्रेश दही आहे, आंबटपणा नाही आहे यामध्ये, किंवा आपण लिंबू पण घेऊ शकता, पण मी इकडं दहीच घेतलेलं आहे. आणि मी पण यांच्यासोबतच नाश्ता करून घेते, कारण नंतर याच कामात लागले ना, कामात लागूनच राहतो, खाण्यापिण्यासाठी किंवा स्वतःकडे लक्ष देण्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. आणि तसंच झालेलं आहे आजकालचा रुटीन, स्वतःसाठी वेळ अजिबात भेटत नाही आहे आणि कुठली एक्स्ट्राची कामं पण होत नाही आहेत, असं झालेलं आहे. तर रविवारचा दिवस असाच गेला, म्हणजे दिवसभर स्वयंपाक, पाणी, जेवणं, खाणं यामध्येच गेलेलं आहे. कुठलीच कामं मी आवरली नाहीत. नंतर मी व्हिडिओ बनवला. हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आजचा वार सोमवार आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर इकडे मी कुकरला डाळ लावलेली आहे, चिंच पण मी गरम पाण्यात टाकून उकळून घेतलेला आहे आणि दूध पण आलेलं आहे. तर दूध गरम करायला ठेवलं, दिनेशला पिण्यासाठी दूध, कडधान्य, परत येच वगैरे हे सगळं दिलेलं आहे. म्हणजे मॉर्निंगला हे सगळं देत असते मी दिनेशला, त्याच्या पप्पाला, कारण त्यांची कामं कशी असतात खूप मेहनतीची. दिनेशही रनिंगला जात असतो, आल्यानंतर कमजोरी येऊ नये म्हणून हे सगळं मी बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई येच कशा पद्धतीने बनवायचं शेअर कर, तर हो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी येच कशा पद्धतीने बनवणार आहे पूर्णपणे शेअर करणार आहे. म्हणजे खूप चांगलं असतं. आता ज्या मुलं जेवण करत नाही ते व्यवस्थित, किंवा कमजोरी आहे, किंवा आपल्यालासुद्धा कामामध्ये वेळ भेटत नाही, जेवण खाणं वेळेत होत नाही, तर अशा ताईंसाठी हेच सकाळी सकाळी खाणं खूपच चांगलं आहे. आपल्या शरीराला चांगलं असतं, रक्त वगैरे वाढवायचं काम करतं, परत कमजोरी, चक्कर वगैरे येत आहे त्यामध्ये फायदा करतो.
तर हेच मी कशा पद्धतीने बनवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इकडे मी डाळ शिजवली आणि वरण बनवायची पूर्ण तयारी केलेली होती. नंतर विचार आला की शेवग्याची शेंग आणून ठेवलेली आहे, म्हणजे 1 किलो आणलेल्या होत्या. तर मी 2-3 वेळा भाजी बनवली, बाकीच्या तसंच आहेत. तर आज म्हणलं वरणात टाकून बनवावं. म्हणजे कसं भाजी बनवते मी, शेंगदाणा परत खोबरं भाजून घ्यायचं आणि वाटण करून घ्यायचं आणि तडका द्यायचं. खूप छान ही भाजी बनवून तयार होते, म्हणजे एकदम छान अशी आमटी बनवून तयार होते. पण अगोदरच मी डाळ लावलेली आहे, कारण दररोजची एक सवय झालेली आहे आपल्याला. एक वेळा सवय झाली व्यक्तीला की मग ते सवय सुटणं कठीण होतं. तसं झालं न विचार करता कुकरला अगोदर डाळ लावते, मग नंतर जी भाजी बनवायच्या नंतर विचार करते. तर नंतर विचार आला की बाबा शेवग्याच्या शेंगा ठेवलेल्या आहेत आणि ठेवल्या ठेवल्या किती दिवस ठेवणार फ्रीजमध्येही, आणि 4-5 दिवस झालं भाजी पण बनलेली आहे, म्हणजे संध्याकाळी वगैरे थोडीफार भाजी मी बनवलेली आहे, बाकीच्या शेंगा तसंच राहिलेल्या आहेत. तर या शेंगांना मी इकडं बारीक कट करून घेतलं, म्हणजे एकदम बारीकही कट करायचं नाही, थोडंसं उंच उंचच कट करायचे आणि अर्धवट सोललेलं आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकून मी इकडं शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे ही शेवग्याची शेंग अगदी कमी वेळामध्ये व्यवस्थित शिजली जाते. तोपर्यंत मी इकडं कांदा लसूण ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. कांदा बारीक कट करून घेतला. शेरूसाठी दूध ओतून ठेवलेलं आहे, म्हणजे गरम गरम दूध पित नाही, एकदम छान असं गार होत राहील, मी वाटीत ओतून ठेवलेलं आहे. शेरूसाठी पण चपाती बनवायची आहे, म्हणजे सगळ्यात मेन व्यक्ती शेरू झालेला आहे. आमच्यासाठी एका वेळेला नसलं तर आपण भात भाकर काहीतरी खाऊन घेऊ, पण त्याच्यासाठी स्पेशल चपाती मला बनवावीच लागते. तर दिनेश बसलेला आहे निवांतपणे, इकडे लसूण सोलाय दिलेला आहे. खाली बसायला नको म्हणत होता, मम्मी मला इथंच बसायचं आहे, म्हणजे एक सवय झालेली आहे ना. दीपक असो दिनेश असो किचन काउंटरच बोलत बोलत बसतात आणि त्यांची चर्चाही चालू असते आणि काम पण करू लागतात. तर इकडे मी खूप सारा कढीपत्ता घेऊन आलेली आहे, म्हणजे आपल्यापाशी झाड आहे तरी पण घाई गडबडीतनं मागच्या साईडला जाणंच होत नाही, त्यामुळे मी थोडासा जास्तच कढीपत्ता घेऊन आलेला आहे आणि सगळा कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि हाडकून घेतला, म्हणजे पूर्ण पाणी हाडकून घेतलेलं आहे. आणि सगळा कढीपत्ता जे आहे ना त्याचे जे देठ आहे ते वेगळे करत आहे. याचे पानं पानं मी एका कवरमध्ये किंवा आपण डब्यामध्येही भरून ठेवू शकतो, म्हणजे पॅकबंद डबा असला पाहिजे, तशा डब्यामध्ये ठेवून आपण 8 दिवस हा कढीपत्ता जे आहे ना ताजा फ्रेश बनवून राहतो. फक्त पॅकबंद ठेवायचा, हवा लागू द्यायची नाही. तर मी कवरमध्ये पॅकबंद बांधून ठेवलेला आहे, म्हणजे दररोजच्या दररोज आपल्याला भाजीला लागतच असं, त्यावेळेस जाणं होत नाही त्या आणण्यासाठी, म्हणून मी थोडासा जास्तच आणला आणि ठेवलेला आहे. म्हणजे 8 दिवसाचा कढीपत्ता जे आहे ना ते तयार आहे. कोथिंबीर पण मी अशाच पद्धतीने ठेवत असते, स्वच्छ धुवून निवडून ठेवते, 8 दिवस ताजी फ्रेश बनून राहते. तर शेंग पण इकडं परफेक्ट शिजलेले आहे आणि इकडं कुकर मी रिकामं करून घेतलेला आहे, जी डाळ शिजवलेला आहे याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवणार आहे. म्हणजे अशा प्रकारे जास्त भांडे पण पडणार नाहीत. नाहीतर काय होतं ना, आपण जसं हाताला येत गेलं तसं घाई गडबडीत तर मी करत असते हे काम, पण ज्यावेळेस निवांत असतं त्यावेळेमध्ये मात्र तेच धुवून जर घेतलं तर भांडे आपल्याला कमी पडतात. तर इकडं कुकरचा जे दांडा आहे तो पण लूजच होत असतो, दररोजच्या दररोज फिट करते तरी पण ते लूजच होतं. <laughs> तर फिट केलेलं आहे. आणि इकडे तांदूळ घेतलेले 2 गिलास मी आणि स्वच्छ 2-3 पाणी धुवून घ्यायचं आहे आणि तांदळाच्या डबल पाणी चवीपुरतं मीठ टाकून मी तिकडच्या काउंटरवर ठेवणार आहे. आणि इकडे मी वरण बनवणार आहे शेवग्याची शेंग टाकून, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ लागतो, तामझाम जास्त झालं. काय होतं आहे ना, अगोदर जर मला आठवण असली तर मी डाळीमध्येच टाकून ते शिजवलं असतं, म्हणजे डाळी कुकरला एक शिटी द्यायची, नंतर मग शेंगा टाकून आणखीन एक शिटी दिली तर परफेक्ट डाळीसोबत ते शेंगा शिजतात आणि आपल्याला डबल काम लागत नाही. पण थोडंसं विसराविसर झाली की मग आपल्याला डबल टिबल ती कामं करावी लागतात. तर काल मी वाती बनवलेल्या आहेत, आणखीन थोडेफार वाती बनवायच्या होत्या, वस्त्रमाळा पण बनवायच्या होत्या.
पण मी जितके आहे तितके मी आता डब्यात भरून ठेवणार आहे, कारण हवा खूप भयानक येते, त्यामुळे ते काय होतं कापूसही आणि ते वातही सगळं उडत आहे. टी टेबलवरती ठेवलेले आणि पसाराही खूप वाटत होता, तर एक एक पसारा आवरत आहे, कारण का मला आता फरशी पुसायची आहे. म्हणजे ही कामं करत करत फरशी पुसायची पूर्ण तयारी करून घेते, म्हणजे पसारा आवरत जाते, कारण जिथल्या तिथं ठेवलं की पूर्ण घरभर पसारा वाढतो. तर हिंडत फिरत माझी ही पण कामं होतात. आणि आज आणखीन देवपूजा मी केलेली नाही, आज पूजेला पण थोडासा लेट झाला. विचार केला की अगोदर वरण भात हे बनवावं, म्हणजे जसं दिनेश पप्पा येतील तसं त्यांचं पण जेवण होईल, दिनेश पण जेवण करून गॅरेजला किंवा बाहेर कुठली तरी कामं असतात त्याला तिकडे जात असतो. म्हणजे त्याचं थोडंसं झालेलं आहे प्रॉब्लेम आधार कार्डाचा ह्याचं त्याचं, तर त्याला तिकडे जायचं असं पोस्ट ऑफिसला इकडे तिकडे चालू आहे त्याचं हिंडणं फिरणं. जसं दीपकचं होतं तसंच दिनेशचं झालेलं आहे. त्यामुळे मी काय करते, अगोदर स्वयंपाक करते, मग मी जी ही आपली बाकीची कामं आहेत ते आवरत असते. म्हणजे आणखीन आज देवपूजा झाली नाही, सकाळी आंघोळ झाल्यानंतर अगोदर मी देवपूजा करत असते, पण कधी कधी लेट होतो, कारण थोडंसं लेट झालं आपल्या सगळ्याच कामाला की मग त्यावेळी थोडंसं पूजेला पण लेट होतो, कारण अगोदर स्वयंपाक असतं, नंतर मग देवपूजा मी निवांत आवरते. आणि असं काही नियम नाही की आपल्याला उठल्यानंतर अगोदर देवपूजाच करायची आहे. जे आपले इम्पॉर्टंट काम आहेत किंवा बाहेर जाणारे त्यांना आपल्याला नाश्ता जेवण खाणं जेही करायचं आहे ते अगोदर करून द्यायचं आणि मग आपली निवांतपणे आपली घरची कामं निवांत होत असतात. झालं तर करायचं, नाही झालं तर मग आपलं जशा पद्धतीनं आपलं रुटीन आहे तशा पद्धतीनं करायचं. म्हणजे कसं असतं, आता कधी कधी आपल्याला बाहेर जायचं असतं स्वतःला किंवा कोणी कुठं जाणार असतं, मग त्यावेळी थोडीशी घाईगडबड आपली जास्त होऊन जाते. मग जे आपले रेग्युलर काम आहे ते थोडंसं मागं पुढं होतं, चालतं. कधी कधी आपल्याला वेळेनुसारही करावं लागतं, कामं ॲडजस्ट करावी लागतात. कधी स्वयंपाकाला उशीर होतो तर कधी पूजेला मला लेट होतो. तर असो, इकडं कशा पद्धतीने मी हे वरण बनवत आहे. तर लसूण मी ठेचून घेतला, कांदा मी बारीक चिरून घेतला, कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता टाकला, लसूण टाकला, परतून घेतल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, परतून घेतलं आणि फोडणी तयार झाल्यानंतर अगोदर यामध्ये मी शेंगा टाकल्या. थोडा वेळ फोडणीमध्येच परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान टेस्ट येतो या शेंगाला. नंतर मी थोडंफार वरण टाकलेलं आहे, म्हणजे एकदम खूप सारं टाकायचं नाही, थोडंसं वरण टाकलं, बाकीचं मग नंतर सगळंच ओतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एकदम परफेक्ट हे वरण बनवून तयार झालेलं आहे, म्हणजे खाण्यासाठी खूपच चविष्ट हे झालेलं आहे. इकडं पण कुकरला पण 2 शिट्या झालेल्या आहेत, म्हणजे भात पण बनवून तयार आहे. तर झालेलं आहे सगळ्यांचं फेवरेट वरण भात. आता भाजी भाकरी हे सगळं निवांत होणार आहे. अगोदर मी देवपूजा करते आणि दिनेशला इकडे मी जेवायला वाढत आहे वरण भात. आणि यांना पण फोन लावलेला होता, येतील इतक्यामध्ये. म्हणजे त्यांची कामं कशी असतात, कधी कधी खूप लेट येतात, कधी कधी लवकर येतात. म्हणजे ज्या दिवशी थोडंसं निवांत आहे त्या दिवशी कधी 8, 8:30, कधी कधी 9लाच येतात, म्हणजे स्वयंपाकही होत नाही तोपर्यंत येतात. आणि कधी कधी 10 वेळा मला फोन लावावा लागतो, म्हणजे 11, 12ही वाजतात तरी पण येत नाहीत. म्हणजे कुठलीच टायमिंग नाही यांची याची, अचानकच येतात. मग त्यावेळेत आपल्याला अगोदर स्वयंपाक करून ठेवावा लागतो. म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या घरामध्ये अशा प्रकार असेल, नवरे असो मुलं असो वेळेत येत नाहीत किंवा त्यांची येण्याची कुठलीच टायमिंग नाही, आल्यानंतर पटकन जेवायला वाढण्यासाठी आपल्याला अगोदरच तयारी करावी लागते. तसाच प्रकार आपल्या घरी आहे. तर वरण भात बनलं, आता भाजी भाकरी सगळं निवांत होत राहील. अगोदर मी देवपूजा करून घेते. तर देवा म्हणजे इथं मी रांगोळी आज काढलेली नव्हती, काल मी फक्त फुलंच ठेवलेले होते. रांगोळी पांढऱ्या कलरची जी आहे ना ते संपलेली आहे. दिनेशला मी लिस्ट बनवून दिलेली होती तरी पण विसरला, तो आणलाच नाही. तर आज मी आणायला लावणार आहे, कारण बिन रांगोळीचं थोडंसं सुनं सुनं वाटतं, सगळे झाले. दररोज मी रांगोळी काढत असते, पण आज काल फक्त फुलं ठेवलेली होते. तर सगळे फुलं मी काढून घेतले, देवांना उचलून मी किचन काउंटर ठेवलेला आहे.
आणि पाणी मी ताजं भरून घेतलं, एक हांडा भरून घेतलेला आहे छोटा, आणि मोठे पण हांडे मी भरून घेतलेले आहेत, पण देवासाठी छोटाच हांडा मी देवाऱ्यावर ठेवत असते. कधी कधी लाईट राहत नाही, मग त्यावेळेमध्ये हांडा जे आहे ना ते भरून असतो आणि तेच मी देवपूजेला घेत असते. तर इकडे मी देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाठी स्वच्छ करून घेतला, आसन मी अंतरलेलं आहे, देवांना मी पुसून घेतलेलं आहे, म्हणजे पाण्याचे डाग पडतात त्यामुळे देवांना स्नान घातल्यानंतर दररोज मी एक कॉटनचा कपडा ठेवलेला आहे देवासाठी वेगळा, स्वच्छ मी पुसून घेत असते आणि देवपाट्यावर विराजमान केलेला आहे. आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. फुलं सगळी व्हाईट कलरचीच आहेत, म्हणजे दररोजचाच प्रकार झालेला आहे. कलरफुल फुल उगवेच ना, म्हणजे जसं जास्वंदी आहे, दासाळ आहे, बाकीचे कलरफुल जे आहेत ना ते एकही फुल उगवे ना, फक्त स्वास्तिकचे फुलं जे आहेत ना ते उगवत आहेत. खूप सारे झाड भरून लागतात, म्हणजे असं म्हणतात हे फुल जे आहे ना 12 महिने राहतं आणि जे बाकीचे आहेत ना ते म्हणजे आपलं जसं मोसम आहे, जसं आता हिवाळ्यामध्येच उगवणारी वेगळी फुलं असतात, उन्हाळ्यामध्ये उगवणारी वेगळी फुलं असतात, असं प्रकारे. पण स्वास्तिकची फुलं जे आहेत ना 12 महिने राहतात असं म्हणतात. तर देवांना मी फुलं वाहिलेली आहेत अशा प्रकारे, म्हणजे व्हाईटच कलरचे ठेवलेले आहेत पूर्णपणे, खाली वरी सगळीकडे. रांगोळी पण संपलेली आहे म्हणून फुलंच ठेवलेली आहेत मी. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आज थोडासा लेट झालेलाच आहे मला, टायमिंग 10 10:30 वाजलेले आहेत. आता मी देवपूजा करत आहे. आता तुळशीपूजन उंबरापूजन करून घेते. आणि शेरूचं जेवण खाणं झालेलं, म्हणजे याच्यासाठी चपाती बनवली, त्याला दूध चपाती टाकलेली आहे, अशीच टाकली तर खाणार नाही, त्याचं खाणं पण झालेलं, निवांत बसलेलं आहे. तर तुळशीपूजन झालेलं आहे, म्हणजे तुळशीमध्ये नंदी भगवान आहेत, महादेवाची पिंडी आहे, स्वच्छ धुवलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहून पूजा केलेली आहे. आता मी उंबरापूजन करत आहे. हळदीचं लेपन रोज पण केलं तरी पण चालतं, पण नाही करत मी, फक्त पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि उंबरापूजन झालेलं आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आता बाकीची कामं आवरून घेऊया. तर इकडे मी कणिक मळत आहे, म्हणजे शेरूसाठी 2 चपात्या बनवल्या आणि बाकीची कणिक मग मळून ठेवत आहे. म्हणजे दिनेशच्या मनात आल्यासारखं आहे, कधी कधी चपाती जेवण करतो, कधी कधी वरण भात, कधी कधी भाकर, असं त्याचं असतं. तर मी बनवून ठेवत असते. तर इकडे पीठ मी गव्हाचं चाळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून कणिक मळून घेऊया. आणि लाईट आत्ता आलेली आहे, तर मला अगोदर पाणी भरून घ्यायचं आहे. म्हणजे सकाळी जे आहे ना लाईट नव्हती त्यावेळेमध्ये मी सकाळी सकाळी मॉर्निंगला चालू करते बोरवेल, बाहेरच्या अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणं, हे सगळं झाल्यानंतर लाईट गेली आणि एक हंडा भरणं मला झालेलं नाही आहे. आणि जे देवासाठी मी छोटा हंडा भरलेला होता ते अगोदरच भरून ठेवलेला होता, म्हणजे लाईटचं नक्की नसतं, त्यामुळे मी देवासाठी दररोज एक हंडा भरून ठेवत असते आंघोळ झाल्यानंतर भरून. म्हणजे आता या वेळेमध्ये भरलं तर उद्याच्यालाच मला पूजेला होणार आहे, कारण आजची तर देवपूजा झालेली आहे. तर हंडा जे आहे ना मी आज घासला वगैरे नाही, कारण स्वच्छच आहे, फक्त मी भरून ठेवलेला आहे आणि स्टीलचा एक हंडा भरलेला आहे. तर पाणी भरून झालं. तर ही सगळी कामं होता होता दुपारची वेळ झालेली आहे. कपडे आणखीन धुवून झालेले नाही ना, भांडे क्लीन झालेले आहेत, फक्त इकडे चपात्या बनलेल्या आहेत आणि शिरूला मी अगोदर चपाती दूध टाकत आहे. म्हणजे अशी चपाती टाकली तर खात नाही, दुधात मिक्स करूनच टाकावी लागते. बघत आहे उठून पटकन खाणारी नाही, असा आळसपणा याच्यामध्ये आहे, निवांत झोपून राहतो. तर इकडे मी कपडे अगोदर धुवून घेतले, कारण बाहेर ना खूप ऊन येतं दगडावरती आणि गरमी खूप होत आहे, पूर्ण आंघोळ होते माझे कपडे धुजोपर्यंत. तर कपडे अगोदर धुवून घेतले. आता जितके भांडे आहेत तितके अगोदर मी क्लीन करून घेणार आहे आणि जे बाकीचं स्वयंपाक आहे म्हणजे भाकरी वगैरे नंतर बनणार आहेत. कपडे सगळे धुवून टाकलेले आहेत. TV बंद आहे. TV बंद असलं की मग खूप सुनं सुनं वाटतं, कारण घरामध्ये कोणीच नसतं. दिनेश पण गॅरेजला जातो, त्यामुळे ना थोडंसं सुनं सुनं वाटतच आहे. तसं तर दीपक आणि बाबा गेल्यापासून ना खूप मोठं घर वाटत आहे, एकटी एकटी फिरत असते कामं आवरत मी. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर शेरू दूध चपाती खाल्लेला आहे आणि बघू शकता इकडं कुंडे कातरायचं काम चालू आहे. जेही समोर दिसेल चप्पल असो, कुंडे असो, कपडे असो, सगळं कातरायचं काम हा करत असतो.